ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
उपजिल्हा रुग्णालयातील फिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट, हृदयरोगतज्ञ, इतर रिक्त पदं आणि गैरसोयी दूर करण्यासाठी केलेल्या आंदोलनावेळी शासनाकडून आरोग्यमंत्र्यांचं बैठकीचं आश्वासन दिलं होतं. दोन वेळा बैठक लाव बोलावूनही ती रद्द करण्यात आली. रुग्णांचे जीव जात असताना आरोग्यमंत्री याबाबत गंभीर दिसत नाहीत. येत्या काही दिवसात हे प्रश्न निकाली न लागल्यास एक मे दोन हजार पंचवीस पासून उपजिल्हा रुग्णालयासमोर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान युवा रक्तदाता संघटनेकडून आमरण उपोषण छेडण्यात येईल, असा इशारा युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी दिला आहे.
महाराष्ट्र दिनापासून हे आमरण उपोषण सुरू करण्यात येईल. रुग्णांचे जीव जात असताना आरोग्यमंत्र्यांच्या खात्यात प्रकाश पडत नाही. बैठका लावून त्या रद्द केल्या जात आहेत. बैठकांपेक्षा कायमस्वरूपी डॉक्टर, रिक्त पदं मंजूर करून भरणं आवश्यक आहे. येत्या सात दिवसात तोडगा न निघाल्यास एक मे पासून आमरण उपोषणाला बसण्यावर ठाम आहोत. जोपर्यंत फिजिशियन डॉक्टर्स सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सेवेत रुजू होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. यापुढे जे होईल याला आरोग्यमंत्री, आरोग्य प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा देव्या सूर्याजी यांनी दिलाय. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून उपजिल्हा रुग्णालयासमोर उपोषण छेडणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय. उपजिल्हा रुग्णालयातील रिक्त पदं, गैरसोयींच्या निषेधार्थ सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान युवा रक्तदाता संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या महाराष्ट्र दिनापासून आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्धार करण्यात आलाय. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील रुग्णालयातील शौचालय, स्नानगृह यांची दुरावस्था झाली आहे. ड्रेनेज टाकी तुंबल्यानं, पाईपलाईन खराब झाल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आहे, ज्यामुळे रुग्ण, नातेवाईक, डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. शवविच्छेदन कक्षही मोडकळीस आला असून मृतदेहांची अवहेलना होतीये. रुग्णालयातील जनरेटर नादुरुस्त असल्यानं रुग्ण विभागात आणि कार्यालयीन कामकाजात अडथळा येतोय. या सर्व गंभीर समस्यांवर प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश बागवे यांनी जोपर्यंत रुग्णालयात कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध होत नाही आणि इतर सोयीसुविधांची तातडीनं दखल घेतली जात नाही, तोपर्यंत एक मे दोन हजार पंचवीस पासून उपजिल्हा रुग्णालयासमोर आमरण उपोषण सुरू ठेवलं जाईल. विशेष म्हणजे नियुक्ती झालेल्या डॉक्टरांची प्रत्यक्ष उपस्थिती दिसेपर्यंत उपोषण मागे घेतलं जाणार नाही, असा निर्धार प्राध्यापक बागवे, रवी जाधव यांनी व्यक्त केला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.